आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये मी दत्ताजी जगताप आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दक्षनं अनेक बारीक गोष्टीवर लक्ष आपलं वेधलेलं आहे. मागच्याच आठवड्यामध्ये तहसील कार्यालय, भूमी अभिलेख आणि सब रजिस्टर या कार्यालयाकडं आपण गेलो होतो. आपण पाहिलं होतं की 9:45 वाजता सकाळी कर्मचाऱ्यांची वेळ ही निर्धारित केलेली असताना किती कर्मचारी उपस्थित होते. आज आपला जो दौरा आहे तो आहे श्रीगोंदा नगर परिषद कार्यालयावर. आजही आपण पाहणार आहोत किती कर्मचारी शासनानं निर्धारित केलेल्या वेळेला येत आहेत. चला आपण जरा लक्ष देऊन पाहूयात कोण कोण आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक कर्मचारी आपल्या जागेवर या ठिकाणी सुविधा केंद्र आहे, कॅश काउंटर आहे. या ठिकाणी एक कर्मचारी या ठिकाणी बसलेले आहेत. मात्र त्यांच्या शेजारी इथं आवक जावकचा विषय असतो. या ठिकाणी आतापर्यंत कोणी दिसत नाही आहे. याचबरोबर या संपूर्ण पॅसेसमध्ये जे इथं खरं तर नागरी सुविधा मिळण्यासाठी टेबल आहेत, अनेक अर्ज या ठिकाणी घेतले जातात, अनेक अर्जांना माहिती या ठिकाणी दिली जाते, अनेक बिलं या ठिकाणी दिले जातात. त्या अनुषंगाने पाहिलं तर एकही कर्मचारी या ठिकाणी नाही आहेत. आणि समोरचा जो भाग आहे हे खरं तर हा खूप महत्त्वाचा भाग आहे. एक विषय हाताळले जातात, त्यामध्ये अनेक बिलं घेतली जातात आणि नागरिकांना सुविधा या ठिकाणी दिल्या जातात. या ठिकाणी वसुली विभाग आहे. हां, या ठिकाणी आतमध्ये पाणी पुरवठा आहे ठिकाणी आहेत. या ठिकाणी परोगर साहेब बसतात, त्यांच्या शेजारी त्यांचे सहकारी बसतात, परंतु या ठिकाणी कुणीही कर्मचारी अद्याप आलेला नाही. जर ही मंडळी वेळेला येत नसतील तर मला सांगा, हा आपला जिना आहे, जिन्याने आपण जाऊयात. या ठिकाणी प्रसाद चुंबळकर कामावर रुजू झालेले आहेत. याचबरोबर आता आपण ज्या ठिकाणी आलो आहोत हा आहे लेखा विभाग. या ठिकाणी आर्थिक गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. या ठिकाणी पाहिलं तर चव्हाण साहेब आहेत, या ठिकाणी दुसरे अधिकारी आहेत. मात्र ह्या ज्या दोन खुर्च्या आहेत, दोन टेबल आहे या ठिकाणी, हे रिकामे आहेत. नेमके हे कुठे आपण सुरुवातीला हा जो बांधकाम विभाग आहे, हा विभाग खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी अनेक परवानग्या या ठिकाणी दिल्या जातात आणि आता आपण जर याचा परिणाम, हे जे कर्मचारी वेळेत न येण्याचं ही कारण आहेत, कारण याचं तसंच कारण आहे, कारण आता आपण पाहत आहोत की ज्या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये जे बांधकाम झालेले आहेत, बिल्डिंगा झालेल्या आहेत, त्यांना कंप्लिशन सर्टिफिकेट दिलेले आहेत. याचमुळं श्रीगोंदा शहरामध्ये रहदारीचा प्रश्न हा उद्भवतो आहे. FSI खाल्ला गेलेला आहे, तो कुठे आहे खरं तर हा विभागच सांगू शकतो, परंतु तो विभाग आता गैरहजर आहे. 9:45 दिलेली वेळ इथला एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. ही मोठी खंत आहे. जर नागरिकांना सुविधा देणारे विभाग आहेत, नगररचना आहे, कुलूप आहे, अजून त्यांनी उघडलेलं नाहीये. या ठिकाणी भागवत साहेब आहेत, आमचे लोंढे साहेब आहेत, आस्थापना ते सांभाळत आहेत, कर्मचारी आहेत जे त्यांचं काम करतायत स्वच्छतेचं. OS खरं तर CO नंतर ज्यांनी श्रीगोंदा नगरपालिकेची जबाबदारी पार पाडायची असते, आस्थापना सांभाळायची असते, ते जवक साहेब अद्याप आपल्या खुर्चीवर विराजमान झालेले नाही आहेत. ते रजेवर आहेत असं समजतंय, हरकत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पुष्पगंधा भगत मॅडम जे मुख्याधिकारी आहेत, प्रशासक आहेत, त्याही अजून या ठिकाणी पोहोचलेले नाहीत असं समजतंय. कारण आपण पाहतो ज्या अर्थी ते आता आपल्या खुर्चीवर नाही आहेत, आपल्या टेबलवर नाही आहेत, याचा अर्थ ते अजून या ठिकाणी आलेले नाही आहेत. आणि जर अशा पद्धतीनं प्रशासक म्हणजे मुख्याधिकारीच वेळेत येत नसतील तर मित्रांनो, ही नगरपालिका, नगर परिषद नागरिकांना सुविधा देण्यास यशस्वी होऊ शकते काय? खरं तर जे नागरी सुविधा देण्याचं त्यांना बंधनकारक आहे, त्या अनुषंगाने त्यांनी वेळेत येणं गरजेचं आहे. प्रशासनानं, शासनानं त्यांना वेळ ही निर्धारित केलेली आहे. सकाळी 9:45 ते संध्याकाळी 5:45 ही वेळ दिलेली आहे. त्याचबरोबर दुपारी 1:30 ते 2 ही जेवणाची वेळ निर्धारित केलेली आहे. त्यामध्ये आस्थापना पूर्ण बंद न करता आळीपाळीनं ते टेबलचं काम चालू ठेवून जाण्याची खरं तर त्यांना परवानगी असताना मात्र दुपारी हे कार्यालय साधारणतः 1 ते 1.5 तास पूर्ण बंद असलेला पाहायला मिळेल. नक्कीच आपण एक दिवस तेही आपण पाहणार आहोत की किती कर्मचारी जेवणाच्या वेळेला या ठिकाणी असतात. यानंतर आणखी एक गोष्ट यांच्याकडे नमूद करायची आहे, ती म्हणजे ही मंडळी आल्यानंतर थम्स कुठे करतात, ते थम्स मशीन आपण पाहिलं पाहिजे. थम्स केल्यानंतर किंवा त्या रजिस्टरवर सही केल्यानंतर ही चहा प्यायला कुठे जातात, म्हणजे ही मंडळी किती किलोमीटरवरनं या कार्यालयात येतात की आल्यानंतर सही केल्याबरोबर त्यांना चहा प्यायला जावं लागतं. खरं तर हा मोठा यक्ष प्रश्न आहे. म्हणजेच तुमच्या आमच्या टॅक्समधून जो ह्यांना पगार दिला जातो, या पगाराचा दुष्परिणाम किंवा ह्याचा अपव्यय ही मंडळी कसे करतात, कामामध्ये काम चुकारपणा कसे करतात, हे आपल्याला नक्कीच या पुढील काळात आपल्याला पाहायचं आहे. नक्कीच आपल्या कमेंट असतील नक्कीच आम्हाला कळवा, आपल्या काही सूचना असतील त्या आम्हाला कळवा आणि Daksh Times 24 live हा चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तन नियम 1979 या नियमानुसार नगर परिषद कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना ठराविक कार्यालयीन वेळेत येणं व जाणं हे बंधनकारक असतं. वेळेवर गैरहजर राहिल्यास किंवा उशीर झाल्यास किंवा वेळेचं पालन न केल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक नगर अधिनियम 1965 या अधिनियमाअंतर्गत नगर परिषद कर्मचारी व अधिकाऱ्यांचे कर्तव्य, कर्ज, दायित्व व शिस्त याबाबत नियम दिलेले आहेत. नगर परिषद प्रशासन मुख्याधिकारी यांना अधिकार आहे कर्मचारी वर्गाचे वेळेचं निरीक्षण करणं. नगर परिषदेचे मुख्याधिकारी हे अधिकार वापरून कर्मचाऱ्यांची उपस्थिती व वेळेचं निरीक्षण करू शकतात, तर खरंच करतात का? बायोमेट्रिक हजेरी प्रणाली लागू करणं बंधनकारक आहे ते पाहतात का? कर्मचारी संघटनेमार्फत वेळेचं पालन न करण्याच्या तक्रारींची त्यांची चौकशी सुद्धा होऊ शकते. याबाबत नगर परिषद कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी वेळेचं बंधन पाळणं हे महाराष्ट्र नागरी सेवा नियम आणि नगर परिषद अधिनियम 1965च्या आधारे बंधनकारक आहे. या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई ही होऊ शकते.
आज आपण तुर्तास येथेच थांबतो आहोत. नक्कीच पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24live, Shrigonda, Ahilyanagar.